तर नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत करतो आपल्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल Sharyat Premi Sangli. तर आज पाहणार आहे आपण एक नवीन जाहिरात. श्री हनुमान यात्रेमध्ये भव्य बिनकाठी बिना लाठी शर्यत आयोजित. शर्यत सोमवारी चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता आहे. त्यातले सर्व गट आपण पाहूयात. त्यात पहिला गट आहे नवतर आदत गट. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे पाच हजार, तृतीय क्रमांक आहे तीन हजार आणि तृतीय क्रमांक आहे दोन हजार. त्यानंतर आहे ब गट. ब गटाला पहिलं बक्षीस आहे दहा हजार, दुसरं बक्षीस आहे सात हजार आणि तिसरं बक्षीस आहे पाच हजार. त्यानंतर आहे जनरल गट. जनरल गट प्रथम क्रमांक बक्षीस आहे एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक आहे तीस हजार आणि तृतीय क्रमांक आहे वीस हजार. असं बिना काठी बिना लाठी भव्य बैलगाडी शर्यत आयोजित आहे. ठिकाण आहे मांजर्डे माळ मांजर्डे. आज दुपार तीन वाजता चालू होईल मैदान.